नमस्कार, DS4 चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येवल्याचे शिवजयंती उत्सव म्हणजे महाराष्ट्राच्या दैदिप्यमान परंपरेचा एक भाग. 91 वर्षापूर्वी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रेरणेने सुरू झालेली ही शिवजयंती आजही तितक्याच उत्साहात साजरी केली जाते. यंदाही या ऐतिहासिक सोहळ्यासाठी येवला शहर भगव्या रंगात न्हावून निघाले होते. पारंपरिक वाद्यांच्या आवाजात आणि जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात शहरातील विविध भागातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. लेझिम पथक, ढोल ताशांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या हजारो शिवप्रेमींनी येवल्याच्या रस्त्यावर एकच गर्दी केली होती. या ऐतिहासिक प्रसंगी राज्याचे मंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ आणि शेफालीताई भुजबळ यांनी विशेष उपस्थिती लावून उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. या प्रसंगी बोलताना मान्यवरांनी शिवरायांच्या विचारांची आजच्या काळात असलेली गरज व्यक्त केली. सुभाष पाटोळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या उत्सवाच्या गौरवशाली इतिहासाला उजाळा दिला. स्वतंत्रपूर्व काळापासून जोपासलेली ही परंपरा येवल्यावासियांनी आजही तितक्याच निष्ठेने जपली आहे. 91व्या वर्षातील हा उत्साह पाहून येवल्याच्या ऐतिहासिक शिवजयंतीचा नावलौकिक पुन्हा एकदा राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नाही तर महाराष्ट्रात नाही, देशात आणि जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हा उत्सव जो आहे मोठ्या उत्साहानं साजरा होतो आहे. काल धुळ्याला गेलो होतो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी. त्यावेळेस सुद्धा असं मी म्हटलं की राजे अनेक येऊन गेले या देशामध्ये, परंतु राजा म्हटल्यानंतर पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर येतात ते छत्रपती शिवाजी महाराज येतात.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अवघ्या देशभर अतिशय उत्साहाने साजरी होत आहे. येवले शहरातील हा जो शिवजयंती उत्सव आहे याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. त्याचं कारण असं का स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सातारचे क्रांतिसिंह नाना पाटील हे भूमिगत असताना आणि भूमिगत राहून त्यांनी इंग्रजांच्या राजवटीविरुद्ध मोठी चळवळ उभी केली. त्या चळवळीचा एक भाग म्हणून त्यांच्या त्या मोहिमेच्या अंतर्गत ते हे आपल्या येवले शहराच्या आजूबाजूच्या भागात त्यांची काही मोहीम चालू असताना त्यांच्या माणसांना इंग्रज पोलिसांबरोबर जी चकमक झाली, त्या चकमकीत त्यांचे दोन माणसं अतिशय गंभीर जखमी झाली आणि कर्मधर्म सहयोगाने माझे वडील स्वर्गवासी गोविंदराव पाटोळे हे त्याच ठिकाणाहून जात असताना अचानक त्या लोकांची आणि आमच्या वडिलांचा संपर्क आला आणि त्या लोकांनी विनंती केली का म्हणजे काय असं ते पाटील, आम्हाला, आम्ही क्रांतिसिंह नाना पाटीलची माणसं आहोत आणि आमच्या दोन माणसाला इंग्रज पोलिसांच्या बरोबर चकमकीमध्ये गोळ्या लागल्या आहे, आम्हाला आम्ही मदत करा, आम्ही 2 दिवसापासून आमच्या पोटात अन्नाचं कण नाही, आमच्यासाठी काही कराल का? आमच्या वडिलांनी असं ऐकल्याबरोबर आणि क्रांतिसिंह नाना पाटलाचे माणसंही म्हटल्याबरोबर क्षणाचाही विलंब न करता त्यांना आमच्या घरी आणलं आणि डॉक्टर कानडे, त्यावेळेस डॉक्टर कानडे म्हणजे एक चांगली हस्ती होती, त्या डॉक्टरांना घरी आणून त्यांच्या त्या गोळ्या काढल्या, त्यांच्यावर औषधोपचार केले, त्यांना त्यांची जेवणाची व्यवस्था केली आणि ते त्यांचं निघून गेले. ही घटना कालांतराने क्रांतिसिंह नाना पाटलाला जेव्हा समजली तर त्या काही महिन्यांनी ते या इकडच्या भागात मोहिमेवर असताना त्यांनी आमच्या वडिलांची आवर्जून भेट घेतली आणि कर्मधर्म सहयोगाने त्याच वेळेस आमच्या घरामध्ये शिवचरित्राचं वाचन चालू होतं. ते वाचन नाना पाटलांनी ते बघितलं आणि त्यांनी सूचना केली का आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती चालू करा. त्यांचा तो आदेश शिरोधार्य म्हणून आमच्या वडिलांनी शिवजयंती उत्सव साजरी करण्याची ठरवलं आणि ते सर्व मित्र परिवार एकत्र आला. परंतु परवानगी मिळत नव्हती. स्थानिक पोलीस स्टेशनला परवानगी नाही, तहसील ऑफिसला नाही, प्रांत ऑफिसला नाही, कलेक्टर ऑफिसला नाही, कुठेही परवानगी मिळाली नाही. आमचे वडील त्यावेळेस मुंबई हायकोर्टात गेले. मुंबई हायकोर्टामध्ये लढा देऊन शिवजयंती उत्सव जयंतीची परवानगी मिळवली आणि ती शिवजयंती उत्सव साजरा केला. ही गोष्ट इसवी सन 1935 सालची आहे. आज ह्या घटनेला 91 वर्ष पूर्ण आले आणि छत्रपती शिवाजी महाराज रयतेच्या कवचाच्या काडीलाही हात लागता कामा नये अशा पुरुषाची, महापुरुषाची आपल्याला जयंती साजरी करायची म्हणून रयतेलाही त्रास नाही करता जो काही खर्च येईल तो कोणाकडे रयतेला त्रास नाही देता स्व खर्चाने जी परंपरा शिवजयंती उत्सवाची चालू आहे त्या 91 वर्षापासून तर आज काळापर्यंत आमचा तो उत्सव चालू आहे. या शहरातील सर्व शिवप्रेमी हिंदू मुस्लिम बांधव या मिरवणुकीमध्ये अतिशय उत्साहाने सहभागी होतात. तर या सर्व शहराला ह्या शिवजयंती उत्सवाबद्दल अभिमान आहे, आदर आहे, आत्मीयता आहे आणि म्हणून ही परंपरा 91 वर्षापासून टिकून आहे. याबद्दल मी सर्व शहरवासियांचे सर्वांचे आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.